सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक पंचवीस या ठिकाणी प्रचार सभा होत असताना भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री सुनील बाळाराम पाटील, ब भागातून श्रीमती सनुजा संदीप सुतार, क भागातून श्रीमती नेत्रा आशिष शिर्के आणि ड भागातून श्री रवींद्र उद्धव. विजयासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले माजी नगरसेवक संदीप सुतार, माजी नगरसेविका सुरेखा इतापे, माजी नगरसेविका सरस्वती पाटील, माजी परिवहनचे सभापती अर्जुन सिंघवी, शिक्षण समितीचे व्यापारी किसन शेठ उंडे, समाजसेवक आणि उद्योगपती आशिष शिर्के, ज्यांचा मगाशी उल्लेख झाला ते श्री रणजित नाईक, बंडखोरी न करता प्रामाणिकपणे पक्षाबरोबर राहिले, त्यांचं सगळ्यांनी कौतुक करा, टाळ्या वाजवा झाला. निर्माण करणार. देवेंद्र फडणवीसांबरोबर मी बोललो, ते म्हटलं त्या लोकांना अशा प्रकारचा जर कोणी त्रास देत असेल तर मंत्रीपद राहू द्या बाजूला, मी त्या ठिकाणी आंदोलन करायला जाईल. आणि मी तुम्हाला शब्द देतो, कुठल्याही प्रकारे ही विधानसभा, ही महापालिका संपल्यानंतर नवी मुंबई करता एक पॅटर्न ते देवेंद्रजी फडणवीस मला बोलले, नाईक साहेब तुम्हीच फॉर्म्युला काढा. आमचा खेरणा बोनकोडा जे गाव आणि जी आजूबाजूची वस्ती आहे ती चौऱ्याऐंशी एकर जागा आहे. चौऱ्याऐंशी एकरचे आठ भाग करून एक एक भाग डिमॉलिशन करून टावर उभे करायचे विचार आहे. आज जे साधारणपणे राहतात त्याच्या दीडपट कमीत कमी काही ठिकाणी दुप्पट त्याचा त्या ठिकाणी दिला जाईल. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही तो गावाला असो का बाहेरचा असो, त्या घटकांना त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न होतो. मोरबे धरणामध्ये पाणी ज्यावेळेला संजू नाईक दोन हजार साली माभा म्हणतो ते पाणी पुरवठा खात्याचे मंत्री होते. संजू नाईक त्याला भेटायला गेला तर संजूला त्यांनी सांगितलं, संजू मोरबे धरण घेतो का तू? संजू बोलत दोन मिनिटं थांबा. बाहेर येऊन संजू मला फोन केला, आपल्या महापालिकेचं वार्षिक बजेट सत्तर कोटी रुपयाचं होतं, त्यावेळेला त्या धरणाची किंमत होती पाचशे कोटी रुपये. मी त्याला संजूला सांगितलं की आबांना सांग की दहा इन्स्टॉलमेंटमध्ये आम्ही पैसे देऊ, म्हणजे प्रत्येक वर्षाला पन्नास कोटी, असे दहा वर्षामध्ये पाचशे कोटी. आबा बोलले ठीक आहे. म्हटलं व्याज देणार नाही, आपण ते पाचशे कोटी फेडले. जर का तो धरण आज बांधायचं ठरलं तर त्याची किंमत सहा हजार कोटी. किती? सहा हजार कोटी.
आणि त्याच्या बाजूला दोनशे एकर जागा आहे. ती दोनशे एकर जागा जर वापर केला तिथे तर त्याचे दोन हजार कोटी म्हणजे पाचशे कोटी त्या त्यावर नवी मुंबईच्या जनतेने डोक्यावर भार घेतला. त्याचं मूल्यांकन आज आठ हजार कोटी झालेलं आहे. आता ज्या पद्धतीनं एफ एस आयची खिरापत वाटली जाते ती बघता दोन हजार पस्तीस साली जे पाणी टिकणार होतं ते दोन हजार पंचवीस साली त्याची लेवल झाली. जर का मी विचार केला नसता तर दोन हजार तीसच्या दरम्यानमध्ये पुन्हा रात्री तीन तीन वाजता नळाचं पाण्यासाठी हंडी भांडी भरून ठेवायची गरज असली असती. पण माननीय मुख्यमंत्र्यांना मी सांगितलं की बारवी धर्माची उंची वाढवायचं म्हणून नवी मुंबई महानगरपालिकेच्या डोक्यावर एकोणसत्तर उमेदवार लादले गेले, ना इंटरव्ह्यू ना मेडिकल, एक फतव्याने परमनंट केले गेले आणि त्याच्या बदल्यामध्ये पस्तीस एम एल डी पाणी वाढवून द्यायचं ठरलं. ते सहा वर्ष झाले ते पाणी मिळत नाही. म्हणजे दिवसाला अडीच हजार टँकर, किती जरी नवी मुंबईमध्ये पाणी तरी सुद्धा दिघ्या वगैरे काय भागामध्ये पाणी नाही जात. आणि म्हणून मी बोललो की आमचं पाणी चोरलं का, चुकीचं बोललो का? कोविडच्या कालखंडामध्ये इथे येणारे औषध इंजेक्शन लंपास केली, लंपास केली म्हणजे काय, चोरलीच. त्यावेळेला रबाला एम I D C मध्ये ऑक्सिजनचे गॅस आपल्या हॉस्पिटलसाठी तयार होत असताना ते परत चोरून नेले. म्हणजे मी बोललो औषध चोरलं, गॅस चोरला, पाणी चोरला. आणि मगाशी कोणीतरी बोललं की सिडकोचे भूखंड बिल्डर लोकांच्या घशात घातले. मी विधानसभेत बोललोय, एकनाथजी शिंदे तत्कालीन मुख्यमंत्री बसले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, मी त्यांना बोललो की सिडकोच्या त्या प्रशासनामध्ये बिल्डर लोकांचे दलाल आहेत. भाषण ऐकले का तुम्ही? शासनामध्ये सिडकोचे दलाल, बिल्डरचे दलाल आहेत आणि शासनामध्ये सुद्धा सगळ्यांचे हात साफ नाहीत. हे बोलतो विधानसभेत बोललो ना, आज पुन्हा बोलतो, आमचे हात पण साफ आहेत, आमचं मन पण साफ. आम्ही दिलेला शब्द पुराच करणार. अरे नवी मुंबई महापालिकेला हॉस्पिटलसाठी, शाळांकरता, पार्किंग करता, मैदानाकरता, गार्डन करता मिळणारे भूखंड बिल्डर बिल्डर तीन लाख रुपयांनी स्क्वेअर मीटरने प्लॉट घेतो आणि सिडकोचे अधिकारी सांगतात तिकडून परत एक फोन येऊ द्या, म्हणजे तिकडे तीस हजार रुपये द्या. हे बिल्डर पैकी कोणाला ही खरे का कुठे आहे? खरं आहे ना? हे लाज वाटली पाहिजे. अष्टक म्हणतो त्याला तारांचं बल, चंद्राचं बल, सगळ्या देवांचं, म्हणजे गावचा गावदेव, कुलदैवत आणि पिंपलावरच्या मुंजाला सुद्धा नारळ फोडला जातो आणि चिंचेवरच्या हंडीला सुद्धा नारळ फोडला जातो. तुम्ही तर सगळे देवासारखी माणसं. तर ह्या अशा परंपरा असताना हे सगळी लोक सगळे प्रयत्नाची पराकाष्ठा करून या चारही लोकांना निवडून देणार आहेत. आता बाब अशी आहे की सलोजा सुतार आणि सुनील सुतार यांनी उल्लेख केला लोटस तलावाचा. लोटस तलाव आपणच थांबवलेला आहे आणि ही निवडणुका झाल्यानंतर मंत्रालयात बैठक लावून हा लोटस तलाव जनतेसाठीच त्या ठिकाणी राहील. समाज मंदिराची बाब सलोजाने पण मांडली, सुनील पण मांडली, ती सुद्धा समाज मंदिराची जागा होईल, इंग्रजी माध्यमाची शाळा होईल, पार्किंगचं स्थळ होईल. आणि या अनुषंगानं भविष्यकाळामध्ये नवी मुंबईचा इतिहास हा उज्ज्वल अक्षराने लिहिला जाईल. आता मगाशी मी सीवूडला गेलो होतो. सीवूडमध्ये जसा इथे सुद्धा सगळ्या वक्त्यांनी गणेश नाईक गणेश नाईक म्हटलं, तुमचं काहीतरी बोला ना. गणेश नाईक जनतेने घडवला, गणेश नाईक स्वतः नाही घडला. त्या कालाच्या ओघामध्ये जनतेने प्रोत्साहित केलं. पहिल्यांदा मी एकवीसव्या वर्षी जिल्हा परिषदला उभा राहिलो. एकशे पन्नास मतांनी या सरस्वतीच्या वडिलांसमोरच मी पडलो, पी के पाटील, बरोबर ना सरस्वती, खरं ना? हिच्या बापाच्या बरोबर सगळे काँग्रेसवाले, माझ्या बरोबर कोणच नाही. म्हणजे सगळे पोरटोर म्हणतात आपल्या गावची, पण तरी सुद्धा एकशे पन्नास मतांनी पडलो. लोकांना वाटलं आता धास्तावेल, परत काय उभा राहणार नाही. सत्तावीसव्या वर्षी मी सत्याहत्तर साली विधानसभेला उभा राहिलो, तेरा हजार मतांनी पडलो, दोन नंबर माझाच होता. पंच्याऐंशी साली त्याला पस्तीस वर्ष माझं वय होतं, त्यावेळेला अठराशे मतांनी त्याला जनार्दन गौरी इथे सभापती होते, त्यांच्या विरुद्ध राहिलो. आणि बाकी नंतर नवी मुंबईच्या लोकांनी राग काढला, नव्वद साली तीस हजार मतांनी मला निवडून दिलं. आणि त्या दिवसापासून आणि मी ठरवलं होतं आमदार होईन तर विधान भवन आणि मंत्री होईन तर मंत्रालय. मी विधान भवनामध्ये आमदार म्हणून गेलो, पण मंत्रालयात कधीच गेलो नव्हतो, आणि मंत्री झालो त्याच मंत्रालयात गेलो. त्याच्यानंतर नव्याण्णव साली चिटिंग झाली, सुनील ऐकलं असेल तू, नव्याण्णव साली चिटिंग झाली, सरोजा माहिती आहे की नाही? माहिती आहे ना? त्या चिटिंगमध्ये भाग घेतलेला एकही जिवंत नाही, सगळे स्वर्गस्थ झाले. आणि मी नेहमी बोलतो, परमेश्वरा त्यांच्या आत्म्याला चिरशांती दे. आपल्या संस्कृतीमध्ये गेलेल्या माणसाविषयी किती वाईट असला तरी वाईट बोलतात का अशीच? नाही बोलत. आणि त्याचा राग लोकांनी काढला दोन हजार चार साली.
हिंदुस्थानच्या राजकारणामध्ये विविध राज्यामध्ये राजघराण्यातले लोक उभे राहिले. मुद्दाम असेंब्ली इलेक्शन महाराष्ट्र प्रत्येक वर्षाचा तुम्ही आढावा घेताना दोन हजार चार बटन दाबा, तुम्हाला लक्षात येईल की गणेश नाईकला तीन लाख चोवीस हजार मतं पडली. हिंदुस्थानच्या कुठल्याही राजघराण्यातल्या राजाला पण नाही मिळाली, संस्थानिकाला नाही मिळाली. हे प्रेम गणेश नाईकवर लोकांचं, ही ताकद माझी नाही, ही नवी मुंबईच्या जनतेने. त्याला बेलापूर मतदारसंघ दिवाल्यापासून तर तिकडे उत्तन डोंगरीपर्यंत होता. दोन हजार चार साली म्हणजे नव्याण्णवला आम्ही शिवसेना सोडली. दोन हजारला महापालिका शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादीची आली, दोन हजार पाचला आली, दोन हजार दहाला आली, आली ना. पहिला महापौर संजीव नाईक तर शेवटचा महापौर जयवंत सुतार. लोकांनी किती प्रेम करावं, अमर्याद हिंदुस्थान. तुम्ही परत तुम्हाला परत इलेक्शन साईडवर पाठवेल कॉर्पोरेशन. हिंदुस्थानमध्ये एका नेत्याच्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून नेतृत्व उभारल्यानंतर त्या नेत्याच्या विश्वासावर पंचवीस वर्ष शहराची सत्ता कुठल्याही भाग्यवान माणसाला मिळाली नाही, ती नवी मुंबईच्या जनतेने गणेश नाईकला दिली. आणि म्हणून नवी मुंबईच्या जनतेचे जितके उपकार मानावे तेवढे थोडेच आहेत. अशा परिस्थितीमध्ये दोन हजार साली मी शब्द दिला होता की वीस वर्ष पुढची घरपट्टी पाणीपट्टी वाढणार नाही. वाढली का? आयुक्तांनी मध्ये ठरवलं होतं आणखी वाढवूया, म्हणलं याद राखा, महासभा आणि महासभा निर्णय घेईल, ती पाच वर्ष पण नाही वाढली. आणि आज मी शब्द देतोय, पुढची वीस वर्ष सुद्धा घरपट्टी पाणीपट्टी वाढू देणार नाही. लोकांना नोटिसा पाठवून ब्लॅकमेल करून पैसे कमवण्याचा धंदा करतात, आहेत ना नालायक सिडकोमध्ये अधिकारी. मी सांगतो एकाही घराला हात लावू देणार नाही. समजता आणि अशा प्रकारचा भ्रष्टाचारचा पैसा राजकारणामध्ये वापरता. मनी आफ्टर पॉवर आणि पॉवर आफ्टर मनी, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा. आणि म्हणून मी बोलतो की हरामाचा पैसा तर नवी मुंबईमध्ये वाटायला सुरुवात केली, पण नवी मुंबईची स्वाभिमानी जनता हा पैसा स्वीकारणार नाही. उपाशी राहील, परंतु नवी मुंबईची जनता या पैशाला हात लावणार नाही. इतकी स्वाभिमानी जनता आहे. आणि म्हणून भविष्य कालामध्ये त्यांच्या पापाची फलं भोगल्याशिवाय यांना गत्यंतर नाही. मी आत्मविश्वासाने सांगतो, जे कराल ते भरायला लागेल. नवी मुंबई तर मला पत्रकारांनी प्रश्न विचारला, नवी मुंबईत चिंता कशाला करता? नवी मुंबईच्या जनतेने सलग पंचवीस वर्ष गणेश नाईकच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला. ही जनता गणेश नाईकला जसं त्यांनी स्वतः ताकदीने मोठं बनवलंय, तशा प्रकारच्या तुम्हाला चारी चारी लोकांना निवडून हीच जनता देईल, हा विश्वास माझ्या मनात आहे.
आणि म्हणून मगाशी म्हटलं मी की पाण्याच्यासाठी त्या ठिकाणी कर्जत तालुक्यामध्ये एक कोशीर नावाचं धरण होतं. एक हजार एम एल डी पाणी त्या धरणाचं आहे, त्याच्यातले पाचशे एम एल डी पाणी नवी मुंबई करता बुक करून टाकलं. किती? पाचशे एम एल डी म्हणजे दोन हजार पन्नास पर्यंतच्या पाण्याची सोय आपण करून टाकली. आता भविष्य काळामध्ये पन्नासच्या नंतर मग कोण येतील नवीन राज्यकर्ते, आपलेच असतील पिढी असतील, कारण आपणच चांगलं काम करून आपल्याच माध्यमातून जनतेची सेवा होणार आहे. म्हणून अशा पाप्यांच्या हातात लोक सत्ता नाही देणार. मळलेले आहेत, ज्यांचं मन दुष्ट आहे, अशा लोकांच्या हातात नवी मुंबईची जनता कसल्याही प्रकारचं. आणि मी विश्वासाने सांगतो, मी तर रिलॅक्स मध्ये, माझा मूड कसा दिसतो, दिघ्यापासून तर दिवाळ्यापर्यंत सगळी साफसफाई करून टाकू. ठरले तर एकशेचे एकशे अकरा पण निवडून आणू, पण शेवटी कधीतरी विरोध हा लागतो ना, काही विरोधी पक्ष लागतो, नाहीतर हत्ती उन्मत्त होतो, म्हणजे कोणीच काय राहिलं नाही तर मग आपण उन्मत्त होणार. म्हणून थोडेफार संधी ठेवायला लागतील शिल्लक. पण जे दुष्ट आहेत त्यांना त्यांचा साफसफाई केल्याशिवाय राहणार नाही. ज्यांचे विचार हलकट आहेत अशा लोकांना तर अजिबात थारा नाही. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की गणेश नाईकची विचारसरणी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारसरणी. छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्ग नाही मानले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्म, जात, वर्ण, वर्ग नाही मानले आणि त्या अनुषंगाने आपल्याला काम करायचं. लोक म्हणतात अरे की ह्या नवी मुंबईतले बौद्ध लोक तुमच्या बाजूला, अरे बौद्ध आता आमचा जो विशाल डोल असतो जनरल वॉर्ड आहे, पण त्याला आम्ही कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी त्याला तिकीट दिलेलं आहे, तो बौद्ध म्हणून दिलेला नाही. या ठिकाणी शिवसेनेत असताना मी मुसलमानाच्या बाजूने उभा राहिलो उभा. सत्तरच्या दंगलीच्या वेळेला गणेश नाईक त्याला ताकदीने उभा राहिला. आप, आपने सुना है की नाही कधी? इंदिरा गांधीच्या हत्येच्या वेळेला शीख लोकांवर त्याला आम्ही शिखांना पाठिंबा दिला. तो एक नालायक असेल म्हणून सगळे थोडेच नालायक आहेत. अफजल खान हलकट होता. आणि म्हणून माझं म्हणणं की धर्माच्या पलीकडे, जातीच्या पलीकडे, भाषेच्या पलीकडे, वर्ण वर्गाच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्माची जतन करण्याचा आम्ही शब्द दिलेला आणि तो शब्द पाळणार आहोत. आमच्या समोर कोणी कोणावर जुलूम करू शकणार नाही. आणि म्हणून अशा विचारसरणीबरोबर राहणाऱ्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना आपण भरघोस मताने विजय कराल असा विश्वास व्यक्त करतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. संस्थांना त्या ठिकाणी महापालिका राज्य शासनाकडून दिले, जसे हिंदू, मुसलमान, बुद्ध, ख्रिश्चन, जैन, शीख, त्याप्रमाणे नवी मुंबईत पोलीस मुस्लिम कम्युनिटी सेंटर सुद्धा भविष्यकाळात निर्माण होईल. जैनांचं होईल, शिखांचं होईल, ख्रिश्चनांचं होईल, हिंदूंचा तर होईलच होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.